तर अकोल्याच्या अकोट तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानं काही गावांचा संपर्क तुटलाय. 2-3 तास वाहतूक सेवा विस्कळीत झालेली पाहायला मिळाली होती. पुराच्या पाण्यातनं बैलजोडी देखील वाहून गेली आहे. अकोल्यामध्ये काल धुवाधार पाऊस झाला आणि या पावसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान हे शेतकऱ्यांचं तर झालंच, पण एक बैलगाडीही वाहून गेली आहे. तर बैलजोडी वाहून गेलेली आहे. पुराच्या पाण्यामध्ये अक्षरशः गावांचा संपर्क तुटला आणि नदी नाल्यांना, ओढ्यांना सुद्धा पुराचं स्वरूप प्राप्त झालं. दोन गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलेला पाहायला मिळालाय. तर अशी स्थिती अनेक ठिकाणी अकोल्यामध्ये काही गावांमध्ये पाहायला मिळाली.
तर हे निघाले होते चारा आणण्यासाठी बैलाले शेतीकडे. तर नाल्यातून रस्ता होता, नाल्यातून जाताना तिकडून लोंढा आला. बैल आमचे वायात गेले ते दोघे जण बैल आणि हे बंडी जोडी दोन्ही पोरे, भाऊ मला आणि मला पोरगा वाळत चालला होता. या कारणानं हे दोघं जण कुद्या मारून कशी निघाले आणि एक बैल जागेवर ठार झाला गाळात फसून. एक बैल जाण्याच्याच फिकिरीत आहे, तोही दुसरा आला.